Shastri stadium येथे अकोला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत एम I किंगचा विजय. स्थानीय शास्त्री स्टेडियममध्ये सुरू असलेल्या अकोला प्रीमियर लीग सीझन चार या क्रिकेट स्पर्धेस दर्शकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातील नामांकित M I king, M S champ, cotton city, Rahbar rising star, Ali superstar, Jagwan riders, Sunny sport, Jida Delhi Darbar, Manish title, A S super king आदी क्रिकेट चमू सहभागी झाले आहेत. अंतिम सामना हा रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला असून या स्पर्धेत बंपर बक्षिसांची लयलूट करण्यात आली असून विजेता चमूस एक लाख एकतीस हजार रुपयांचे रोख पारितोषिक व ट्रॉफी बहाल करण्यात येणार असून उपविजेता चमूला एकाहत्तर हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मॅन ऑफ the सिरीजला दिल्ली दरबार हॉटेलकडून एक दुचाकी वाहन पारितोषिक म्हणून देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट यष्टीरक्षक, क्षेत्ररक्षक आदींनाही बक्षीस देण्यात येणार आहे. रविवारच्या लीग मॅचमध्ये ॲडव्होकेट मोहम्मद इलियास शेखानी यांच्या एम I किंगने आपली प्रतिस्पर्धी जिदा जिदा दिल्ली दरबारला त्रेपन्न धावांनी धूळ चारीत आपला विजय नोंदविला. दहा ओव्हरच्या या सामन्यात जिदाने टॉस जिंकून एम I किंगला फलंदाजी दिली. यावेळी एम I किंगने दहा ओव्हरमध्ये एकशे चौतीस धावा काढून मोठे आव्हान उभे केले. यात अजय बांगरने एकोणीस चेंडूत एकाहत्तर धावा काढून आपले कसब दाखविले. त्याने बारा चेंडूत अर्धशतक केले. कप्तान इम्रान शेखानी व कादर खान यांनी भागीदारीत एकशे तीन धावा काढल्या. या धावांच्या उत्तरात जिदा दिल्ली दरबारने आपले सर्व गडी गमावून केवळ ऐंशी धावावर समाधान मानावे लागले. यावेळी एम I किंगने बॉलिंग करीत जिदाचे सर्व गडी बाद केले. यात आर्यन लाडने चार बळी व दिनेश विश्वकर्म व तौसिफने प्रत्येकी दोन गडी बाद केले. तसेच रहमतने पण चांगली कामगिरी बजावली. या स्पर्धेत एम I किंगचा फलंदाज Ajay Bangar man of the match ठरला. त्याला दया ठाकूर यांनी एक हजार रुपये, विजय मेश्राम, मोहम्मद मोहम्मद अमान शेखानी, फरहान शेखानी यांनी रोख पुरस्कार दिले. या स्पर्धेत प्यारेमल फायनान्स, आकाश पोर्ट, श्याम ओम पाटील, मोहन दर्वेकर आदींनी सहकार्य केले. विजय चमूचे डॉक्टर शम्स फरास, मनुभाई अंजरभाई, फज्जू कप्तान, शाहरुख अमीन देशमुख, जावेद कुरेशी, दिनेश डोंगरे, advocate Parvez Mujahid, advocate Ayub Aurangabadi, advocate Mateen Shaikh, advocate Aliraja Khan, advocate Rizwan, advocate Vinay Athawale, advocate Shafiq, advocate Mohammad Atiq, advocate Jafar Khan, advocate Sachin Ingole, advocate Prashant Wahurwag आदींनी अभिनंदन केले.